फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवे परफेक्ट मार्गदर्शन. आजच संपर्क करा दक्कन फार्म कोल्हापूर सत्त्याण्णव सहासष्ट चोवीस नव्वद एकाहत्तर वर.
महाराष्ट्राच्या ज्या मुख्यमंत्र्याने आश्वासन दिलं त्याने एक वटहुकूम काढला आणि सांगितलं की मी शक्तीपीठ महामार्ग विरोध केला. आमची गादी फाटकी आहे म्हणून काही माणसं म्हटली, त्यांना कोल्हापूरच्या माणसांनी एक वर्षभर कोल्हापुरात येऊन दिलं नव्हतं. आम्ही वांड आहे आणि वाईट आहे, आम्ही जेवढी चांगला आहे तेवढं तुमचं स्वागत करणार, पण वाकडी पावलं जर शेतकऱ्यांच्या विरुद्ध घेत असाल तर तुम्हाला सरळ केल्याशिवाय आम्ही राहणार नाहीये. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं बोलत नाहीये, महिलांना पैसे देणार त्याच्याबद्दल बोलत नाही. ज्यांच्या महिला आमच्या विधवा झाल्या त्यांचे सहा सहा महिने पैसे मिळाले नाहीत संजय गांधी निराधार. म्हशीच्या गळ्यातलं लोडणं मारायचं आहे, लोडण्यानं सरळ होतील असं मला नाही वाटत. ते खाली आणून चिचून मारला पाहिजे, त्याशिवाय काही सरळ होणार नाही. भारतीय जनता पक्षाचा एक व्यवहार आहे की एखादा महामार्ग करायचा आणि त्याला विरोध करत असताना त्यांच्यामधली काही मंडळी उभा करतात. बीडचं प्रकरण दिसतं की आमदार सुरेश धस हा भाजपचा आहे. अरे सत्ता तुझी आहे, मुख्यमंत्री तुझा आहे, मग तुला शिक्षा द्यायला काय अडचण आहे? महामार्ग विरोधी मोर्चाला आपण सर्व जमलोय. मगाशी माझ्या मित्रांना आठवण करून दिली, सुळकुडच्या पाण्याच्या संदर्भामध्ये सुद्धा आम्हाला संघर्ष करावा लागला. लढाई गेली एक वर्षभर सुरू आहे. महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर तत्कालीन मुख्यमंत्री Eknath Shinde साहेबांनी कोल्हापुरामध्ये त्यावेळी असणारे आमदार नामदार हसन मुश्रीफ आणि त्यावेळचे आमदार आणि आत्ताचे पालकमंत्री आदरणीय प्रकाश आंबेडकर यांनी विनंती केली की शक्तीपीठ महामार्गाचा कोणताही निर्णय तुम्ही घेऊ नका. आणि त्यावेळेला गिरीश फोंडेंनी सांगितलं की यावेळेला हा महामार्ग आम्ही रद्द करतो. मग वटहुकूम काढला, काही पत्र दिली, ते मतदारसंघामध्ये फिरवलं गेलं. त्यावेळेला तुम्हाला सांगितलं की हे फसवणुकीचा प्रकार आहे. म्हणून परवा मुंबईमध्ये मोर्चा काढला. बंटी पाटलाने, अंबादास दानवे असतील, म्हणजे सर्व आमदारांनी एक स्थगन प्रस्ताव ठेवला. आपल्या माहिती करता असू दे, स्थगन प्रस्तावावर चर्चा होत असताना मुख्यमंत्र्यांनी सभागृहाची दिशाभूल केली आणि शिवानंदजी त्यावेळेला बाबा आम्ही सर्वजण तुम्ही पण होता आणि त्यावेळेला सांगितलं की काही समर्थनाच्या सह्या आम्हाला मिळालेल्या आहेत. आणि मगाशी गिरीश फोंडेने सांगितलं की एका हॉटेलमध्ये जेवण झालं, काय तर समर्थन वगैरे केलं. या सरकारमध्ये भारतीय जनता पक्षाचा एक व्यवहार आहे की एखादा महामार्ग करायचा आणि त्याला विरोध करत असताना त्यांच्यामधली काही मंडळी उभा करतात. त्याच्यामध्ये आपला बीडचं प्रकरण दिसतं की आमदार सुरेश धस हा भाजपचा आहे. अरे सत्ता तुझी आहे, मुख्यमंत्री तुझा आहे, मग तुला शिक्षा द्यायला काय अडचण आहे? पण ते त्यांच्या हातात तो होत नाही आहे. मगाशी तुम्ही जे उल्लेख केला की औरंगजेबचा उल्लेख केला, काँग्रेस पक्षाच्या प्रदेश अध्यक्षांनी Devendra Fadnavis चा एम पी पाटील साहेब औरंगजेब म्हणून उल्लेख केला, तेव्हा औरंगजेबचा इतिहास सभागृहामध्ये सांगायला सुरू केलं. यावेळेला जर सभागृहात तुम्ही जर बघितलं तर कोरडकरचा विषय असू दे, ज्या ज्या वेळेला भारतीय जनता पक्ष सत्तेमध्ये व्हावं बसतं त्यावेळेला अधिवेशनाच्या अगोदर काही विषय उकरून काढतात आणि शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय जे असतात त्याला बगल दिली जाते. आणि म्हणून सभागृहामध्ये माझं असं मत होतं की कमीत कमी दोन दिवस तर शक्तीपीठ महामार्गावर हे सभागृह थांबायला पाहिजे होतं, पण मुख्यमंत्र्यांनी हे रेटून न्यायचं. कारण काय झालं की आता झालं असं की ऍडव्हान्स घेऊन बसल्यात. विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर सम्राट ऍडव्हान्स घेतलाय तिने आणि त्या ऍडव्हान्सवर तिने सगळे महाराष्ट्रामध्ये पैसे वाटून ही एक प्रकारची सत्ता ताब्यात घेतली आणि हे सत्ता घेतल्यानंतर आज तिने ते दाबायला सुरुवात केली. आज सह्याचं निवेदन संजय बाबा गाडगे असतील, त्यांचे सर्व सहकारी आम्ही त्यांच्या हाताखाली काम करतो. त्यामुळे शिवाजी मगदूम सारखा एक हाडाचा कार्यकर्ता, गिरीश फोंडे जे आहेत, एम पी पाटील आहेत, शिवानंद आहेत, सर्वजण तुम्ही आहात. मी तुम्हाला एक धन्यवाद देतो की याला खरं तुम्ही दाखवून दिला आणि योगायोगानं आपल्याला त्यावेळेला स्थगन प्रस्तावाच्या वेळेला आपल्याला कोणी दाखवण्यात आलं तरी आपण संपूर्ण महाराष्ट्राची ताकद त्यांना दाखवून दिली. आणि म्हणून पाच तारखेला महाराष्ट्राच्या ज्या मुख्यमंत्र्याने आश्वासन दिलं, त्याने एक वटहुकूम काढला आणि सांगितलं की मी शक्तीपीठ महामार्ग विरोध केला. आज तुम्ही मुख्यमंत्री नाही आहात, आज तुम्ही उपमुख्यमंत्री आहात. कोल्हापुरामध्ये तुम्ही येता, आम्ही तुमचं स्वागत करू, का अडचणीचं नाही आहे. पण कोल्हापुरामध्ये येताना तुम्ही मुंबईमधून जाहीर करा की शक्तीपीठ महामार्गाची तुमची भूमिका काय आहे ते. या कोल्हापुराला स्वातंत्र्यानंतर पंच्याहत्तर वर्षामध्ये कुठलाही नेता असू दे, पंतप्रधान असू दे, मुख्यमंत्री असू दे, पण कोल्हापूर जिल्ह्याच्या विरोधामध्ये कुठलं वक्तव्य केलं किंवा काही जर केलं तर कोल्हापूर कधीही शांत बसत नाहीये. याचा इतिहास तुम्हाला बघायचा असेल तर काही काळापूर्वी आमची गादी फाटकी आहे म्हणून काही माणसं म्हटली, त्यांना कोल्हापूरच्या माणसांनी एक वर्षभर कोल्हापुरात येऊन दिलं नव्हतं. आम्ही वांड आहे आणि वाईट आहे, आम्ही जेवढी चांगला आहे तेवढं तुमचं स्वागत करणार, पण वाकडी पावलं जर शेतकऱ्यांच्या विरुद्ध घेत असाल तर तुम्हाला सरळ केल्याशिवाय आम्ही राहणार नाहीये. म्हणून गिरीश फोंडे, शिवाजीराव, मी आपल्याला विनंती करतो की बंटी पाटील साहेबांच्यावर चर्चा करा, आपली शेतकऱ्यांची ताकद आहे. काही नसेल तर एक तर केलं पाहिजे की उपमुख्यमंत्र्यांनी कोल्हापुरात येताना शक्तीपीठ महामार्गाच्या बद्दलची रद्दची भूमिका ही स्पष्ट करावी, तरच कोल्हापुरात यावं, अन्यथा कोल्हापूरला येऊ नये अशी आपण भूमिका घ्यावी. आणि या भूमिकेच्या बरोबर आपण आहोत. काय करायचं, कसं करायचं, गनिमी काव्याला जायचं का समोरच्या रस्त्याने जायचं, तर गनिमी काव्याला जायची आम्हाला गरज नाहीये. आमच्या जमिनीत आम्ही जमिनीचे मालक आहोत, आम्ही समोरच्या रस्त्याने जाणार नाही. तुम्हाला विचारणार की आमचा शक्तीपीठ गाव गावात जाणार शक्तीपीठ महामार्ग तुम्ही रद्द केला का नाही केला, हे का करावं लागेल? कारण मुंबईत बसायचं, विधानसभेमध्ये चर्चा करायची, प्रशासनाचे अधिकारी धरायचे आणि खोटे नाटे काम करून सांगायचं. अहो तुम्ही आज जर गेला तर कधी तर जावा, मी शाहूवाडी तालुक्यात बाबा फिरवलेला आहे. नागपूरचा जो रस्ता आहे, जो रत्नागिरीला जाणार आहे, त्या रस्त्यावर आपला शाहूवाडीच्या जमिनीत बाबा या प्रशासनाने एवढा हात केले. दोन भावाभावांचा वांदा पैसे देताना म्हटलं, पैसे घ्यायला शेतकरी तयार झाले होते. वांदा आहे म्हटलं की पटकन तर कोर्टात टाकायचं आणि त्याला हेलपाटा मारायला लावायचं. आम्ही तर एक रुपया सुद्धा घेणार नाही, तुम्ही शंभर नाही दोनशे पटी पैसे दिले तर आम्हाला नको, आमची जमीन पाहिजे, आमची आई आम्हाला पाहिजे. त्यामुळे ह्या भूमिकेच्यावर आपण ठाम आहोत. पण येणाऱ्या कृती कार्यक्रमामध्ये आज कागल तालुक्यामध्ये एकही शेतकरी असं म्हणत नाही आहे. मग कोणीतरी सांगितलं कसं असते, जत्रेला गेलं की जेवलं की जरा भरकट जाणार एखादा असते, ते जाता जाता आग लावून टाकते. असल्या भरकटणाऱ्यांच्याकडे आपण लक्ष द्यायची काही गरज नाही आहे. आपण ताकदीची माणसं आहोत. आज मला खरोखर आनंद वाटला की महिलांची संख्या आज खूप मोठ्या प्रमाणात आहे. आपण लाडक्या भाऊ वगैरे चर्चा या ठिकाणी नाही करायची आहे, पण तुम्हाला एवढं सांगतो की तुमचा फरक सहाशेचा काही मिळण्याची का मला काही खात्री वाटत नाही. ते पंधराशे तर निघते का ते आमचं मत असं आहे की तुम्ही द्या, अजूनही आम्ही म्हणतो तुम्ही एकवीसशे द्या. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं बोलत नाहीये, महिलांना पैसे देणार त्याच्याबद्दल बोलत नाही. ज्यांच्या महिला आमच्या विधवा झाल्या त्यांचे सहा सहा महिने पैसे मिळाले नाहीत संजय गांधी निराधार, त्यांचं वय सत्तर पंच्याहत्तर वर्ष झालं, त्याला कुठल्याही प्रकारचं अनुदान श्रावणबाळ योजनेचं गेले सहा महिने मिळालेलं नाही सरकारमध्ये. आणि त्याला सांगितलं अयोध्येला घेऊन जातो, राम दाखवून आणतो, शिक्क महाराजसमोर राम दाखविला, शिक्क महाराज तर राम नाही तर रामनवमीला इथंच पडतो राम. एम पी पाटील रामाच्या मंदिरात इथंच पाया पडावा आता आम्हाला यायला लागणार सगळ्या वहिनीसने. आता अयोध्या बघायला काय प्रश्न येणार नाही आहे. त्यामुळे फसवणूक आहे, फसवणुकीमध्ये झालेलं सरकार शेतकऱ्याचा हिताचा निर्णय घेणार नाहीये. सन्माननीय सर्व समिती एकत्र होईल आणि निर्णय घेईल. आज हा मोर्चा खरोखर म्हणजे कागल एक खरोखर आपल्या बारा तालुक्यामध्ये एक असा एक तालुका आहे की ज्यावेळेला कागल तालुक्यामध्ये मंडलिक साहेब असतील, मुश्रीफ साहेब असतील, संजय बाबा घाडगे असतील, विक्रमसिंह घाडगे साहेब असतील, ही सर्व जी मंडळी आहे, ही चळवळीत तयार झालेली मंडळी आहे. आणि या मंडळींनी या कागलला एक शिस्त शिकवलेली आहे की जर कोल्हापूरकडे तुम्ही वाकड्या नजरेनं जर बघितला तर कोल्हापूर तुम्हाला सरळ करणार नाही. म्हणून मला एक आनंद वाटला, तुम्हाला कॉम्रेड या ठिकाणी धन्यवाद देतो की पहिली सुरुवात जी आपण तालुक्यातनं करायची होती ती कागलमधनं आपण केलेली आहे. आणि तुम्हालाही असं आहे, तर संजय बाबाने सभागृहामध्ये काही काळ काम केलंय, अडीच ते तीन वर्षाचं काम केलं. योगायोगाने तेव्हा सरकार एक वर्ष आधी कमी झालं म्हणून कालावधी कमी मिळाला. पण बाबा तेव्हा सांगत होते, आताही सांगतात, कधी आम्ही बसलो होतो की तेव्हा आम्ही ज्यावेळेला बसत होतो तेव्हा शेतकऱ्याच्या जमिनीचे, पिण्याच्या पाण्याचे, शेतीचे हे प्रश्न आम्ही बघत होतो. आता म्हणजे शेतकऱ्याला कुठलं बकावर प्रश्न सगळे येऊन बसतात अशी परिस्थिती आहे. बाबा तुमचं म्हणणं बरोबर आहे. आणि म्हणून कष्टातनं तयार झालं एक नेतृत्व असेल तर ते संजय बाबा आहे. त्याने बघितलं उद्या मुख्यमंत्री खरं बोलतो हे खरं असेल असं मी मान्य करतो, म्हणून त्यांनी प्रत्येक गावात दौरा केला. एकही शेतकऱ्यांना एक इंचही जमीन कागलच्या देणार नाही म्हणून सांगितलं आणि मग या मोर्चाचं नियोजन केलं. म्हणून परत एकदा आपल्या आहे त्या विषयावर आपण ठाम राहूया. दोन दिवसामध्ये आम्ही सर्वजण एकत्र बसू, काय घ्यायचं असेल तो निर्णय घेईल. पण ही लढाई जोपर्यंत आपण मगाशी अमरीश दादा सांगून गेले की म्हशीच्या गळ्यातलं लोडणं मारायचं आहे, लोडण्यानं सरळ होतील असं मला नाही वाटत. तर ते खाली आणून चिचून मारला पाहिजे, त्याशिवाय काही सरळ होणार नाही. या ठिकाणी ही चळवळ आपण पुढे नेऊया असं बोलतो आणि थांबतो.